श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. मिठामुळे आपल्या स्वयंपाकाला अतिशय रुचकर अशी चव येत असते. मिठाशिवाय स्वयंपाक हा अपूर्ण मानला जातो. मीठ हे समुद्रापासून उत्पत्ती झालेली आहे मिठाची आणि साक्षात आपल्या माता लक्ष्मीची देखील उत्पत्ती ही समुद्रापासूनच झालेली आहे. मिठाचा आणि माता लक्ष्मीचा अतिशय जवळचा संबंध आहे आणि त्यामुळेच आपल्याला मिठाचा हा एक छोटासा उपयोग करून घ्यायचा आहे आपल्या आयुष्यामध्ये, की ज्यामुळे आपल्या घरावरती आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा ही सदैव बरसत राहील आणि घरामध्ये पैसा यायला सुरुवातही होत असते. मीठ जर स्वयंपाकात नसेल तर स्वयंपाक जो आहे तो अपूर्ण मानला जातो. मात्र जी व्यक्ती आपल्याला वाईट समजते किंवा जी व्यक्ती आपल्याशी ईर्ष्या करते, मत्सराची भावना ठेवते, जी व्यक्ती आपल्याला खटकत असेल अशा व्यक्तीच्या घरचं कधीही मीठ खायचं नसतं. अशा व्यक्तीच्या घरचं कधी जेवण देखील जेवायचं नसतं. त्या व्यक्तीच्या घरचं मीठ खाल्ल्यामुळे किंवा जेवण खाल्ल्यामुळे तुमच्या आयुष्यावरती अतिशय वाईट परिणाम व्हायला सुरुवात ही होत असते. आलेला पैसा तुमचा विनाठाई खर्च व्हायला सुरुवात होतो, कारण ती व्यक्ती तुमच्याशी चांगली नसते, म्हणजेच त्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल द्वेषाची भावना असते आणि त्या भावनेचा प्रभाव हा त्याच्या खाल्लेल्या अन्नामुळे आपल्यावरती पडत असतो. त्याच्यासाठी अशा व्यक्तींचं मीठ अन्न खाणं हे टाळायचं आहे. तुम्ही या व्यक्तींचं गोड खाऊ शकता, मात्र मीठ खायचं नाही. गोड आणि पांढरा पदार्थ देखील अशा व्यक्ती जर तुम्हाला पौर्णिमेला किंवा अमावास्येला द्यायला लागल्या तरी देखील त्यांचा तो पदार्थ खायचा नाही. त्याचबरोबर घरामध्ये कौटुंबिक वाद जर सतत होत असतील, घरात सतत कोणाची ना कोणाची भांडणे लागत असतील तर अशा वेळी संपूर्ण घरात हे सेंध मीठ हे टाकायचं आहे. हा जो उपाय आहे हा शनिवारी करायचा आहे. प्रथम तर आपल्याला संपूर्ण घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला प्रत्येक घरामध्ये म्हणजे तुमच्या घरामध्ये जेवढ्या बेडरूम असतील, किचन, हॉल असेल, या सर्व खोल्यांच्यामध्ये आपल्याला खाली फरशीवरती थोडंसं मीठ, सेंध मीठ जे आहे ते पसरवून टाकायचं आहे. आणि हे जे मीठ आहे ते 15 मिनिट तसंच ठेवायचं आहे आणि नंतर 15 मिनिटांनी लोटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही फरशी पुसून घ्यायची आहे. असं केल्यामुळे घरातलं वातावरण पवित्र होतं, घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती पूर्णपणे नष्ट होते, घरामध्ये कौटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना ही उत्पन्न होते. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला शनिवारी आणि मंगळवारी करायचा आहे. सलग तुम्ही 5 शनिवार करू शकता किंवा सलग तुम्ही 5 मंगळवार करू शकता हा उपाय.
त्याचबरोबर पती आणि पत्नी यांच्यामध्ये सतत मतभेद होत असतील, सतत भांडणे होत असतील, सतत कलह होत असेल कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून, तर अशा वेळी एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे, काचेची वाटी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला समुद्री खडं मीठ किंवा सेंद मीठ हे ठेवायचं आहे. वाटी पूर्ण गच्च भरून घ्यायची आहे आणि ही वाटी बेडरूममध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी पती पत्नी झोपतात त्या ठिकाणी ठेवायची आहे. आता ही वाटी कोणत्या दिशेला ठेवावी, तर तुम्ही पूर्व दिशेला ठेवू शकता किंवा पश्चिम दिशेला ठेवू शकता. तशी कोणती दिशा व्यवस्थित नसेल तर तुम्ही तुमच्या बेडच्या खाली म्हणजे कॉट असेल किंवा पलंग असेल त्याच्या खाली किंवा तुमच्या उशाला ठेवू शकता. आता या वाटीतील जे मीठ आहे ते 15 दिवसांनी बदलायचं आहे. आता हे जे मीठ आहे ते आपल्याला शनिवारचं ठेवायचं आहे. कोणत्याही शनिवारी तुम्ही ठेवू शकता किंवा अमावास्येला ठेवू शकता. मात्र दर 15 दिवसांनी म्हणजे अमावास्येला ठेवलं की पौर्णिमेला ते मीठ बदलायचं, नंतर पौर्णिमेला ठेवलं की नंतर अमावास्येला बदलायचं, अशा प्रकारे करू शकता. किंवा या शनिवारी ठेवलं तर पुढचा शनिवार सोडून द्यायचा, त्याच्या पुढच्या शनिवारी आपल्याला हे मीठ बदलून टाकायचं आहे. असं केल्यामुळे 2 ते 3 महिन्यामध्येच तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये प्रेमाची भावना, आपुलकीची भावना ही निर्माण झालेली पाहू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या मुलांना किंवा घरातील एखाद्या सदस्याला सतत नजर दोष लागत असेल, सतत नजर लागत असेल तर अशा वेळी थोडंसं सेंध मीठ आणि थोडीशी हळद ही एकत्रित करून शनिवारी एक चमचाभर ह्याचं जे मिश्रण आहे म्हणजे मीठ आणि हळद एक चमचाभर घ्यायचे आहे आणि त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्या पाण्याने त्या व्यक्तीला आंघोळ करायला सांगायचे आहे. हा उपाय सलग आपल्याला 5 किंवा 7 शनिवार करायचा आहे. यामुळे लागलेली सर्व नजर, इडा पिडा, बाधा, दोष हे पूर्णपणे नाहीसे होतात. 7 शनिवार याच्यासाठी करायचं आहे की 7 शनिवार जर केलं तर पूर्णपणे त्यांची जी ओरा आहे ती क्लीन होते. आजूबाजूचे जे वाईट शक्ती ज्या त्यांच्यावरती प्रभाव टाकत आहेत त्या देखील नाहीशा होतात. मात्र याचा जो रिझल्ट आहे तो फक्त एका दिवसातच येतो, म्हणजेच काय तर 12 तासातच आपल्याला रिझल्ट हा जाणवायला सुरुवातही होत असते. कारण ज्या व्यक्तीला नजर होते तिचं डोकं हे जड आलेलं असतं, तिला कोणाशी बोलू वाटत नाही, त्याचं मन अतिशय उदास असतं. मात्र मिठाच्या या पाण्याने आंघोळ केल्यामुळे ती व्यक्ती प्रसन्न राहायला मदतही होत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी जर अशी व्यक्ती असेल की जिच्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर अशा वेळी एक मूठभर उजव्या हाताची एक मूठ भरून घ्यायची आहे गच्च मिठाने आणि त्या व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत असं आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर ही जी मिठाची मूठ आहे ती आपल्या दरवाजाच्या बाहेर फेकून द्यायची आहे आणि ही मूठ उतरवत असतानाच म्हणायचं आहे जी काही इडा पिडा बाधा संकट विघ्न असतील ती पूर्णपणे नाहीशी व्हावी आणि याच्या कामामध्ये याला यश मिळावं असं म्हणून आपल्याला हे उतरवून टाकायचं आहे. मग तुम्ही हे कोणासाठी करू शकता, तर एक तर ज्यांचा व्यवसाय आहे, ज्यांना प्रत्येक कामामध्ये अपयश येतंय किंवा तुमची मुलं व्यवस्थित अभ्यास करत नसतील, अभ्यास करण्याची त्यांची इच्छा आहे मात्र अभ्यास करायला बसताच त्यांचा मूड हा निघून जातो आणि अभ्यास अर्धवट सोडून उठतात, अशा ज्या काही तुमच्या पाठीमागं संकट असतील, बाधा असतील, अशा प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून तुम्हाला हे मीठ टाकायचं आहे. आता हा मिठाचा जो उपाय आहे तो कोणत्याही शनिवारपासून करायला सुरुवात करायचा आहे. कोणताही शनिवार तुम्ही निवडू शकता, मात्र ज्या दिवशी टाकाल म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी 3 दिवस हा उपाय हा सलग करायचा आहे की ज्यामुळे पूर्णपणे त्यांच्या पाठीमागची इडापिडा, बंधन, बाधा ही नष्ट होत असतात. घरात आर्थिक परिस्थिती ही भक्कम व्हावी, घरामध्ये भरपूर पैसा यावा, 8 दिशांनी 16 दिशांनी घरामध्ये पैसा यावा असं जर वाटत असेल की आपला पैसा हा कुठेतरी अडकलेला आहे आणि तो लवकर आपल्यापर्यंत पोच व्हावा, तर अशा वेळी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये समुद्री खडं मीठ हे टाकायचं आहे, हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे मीठ. आणि नंतर हा जो काचेचा ग्लास आहे तो आपल्याला <clears throat> आपल्या घरामध्ये जी आपली नैऋत्य कोन आहे घराचा, त्या नैऋत्य कोनामध्ये ठेवायचा आहे आणि तिथे एक लाल रंगाचा बल्ब सोडायचा आहे. तुम्ही जर असं करू शकत नसाल तर तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशा, बघा नैऋत्य कोन, उत्तर दिशा किंवा पूर्व दिशा, तिन्हीपैकी कोणत्याही एका दिशेला हा जो ग्लास आहे भरलेला मिठाच्या पाण्याचा तो आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि त्या ग्लासच्या शेजारी आपल्याला लाल रंगाचा बल्ब देखील लावायचा आहे. आणि ज्यावेळी या ग्लासमधलं पाणी सुकेल पूर्णपणे त्यावेळी हा ग्लास पुन्हा स्वच्छ धुवायचा आहे आणि नंतर अशाच प्रकारे मिठाचं पाणी करून तो ग्लास भरून ठेवायचा आहे. हा ग्लास काचेचाच असावा याची देखील खात्री करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे घरातील आर्थिक परिस्थिती जी आहे ती अतिशय मजबूत होते. आयुष्यामध्ये नवीन नवीन संधी पैसे कमवण्याची ही स्वतःहून येते. त्याचप्रमाणे घराला जर सतत दृष्ट लागत असेल, नजरबाधा होत असेल तर अशा वेळी सेंध मीठ हे 1.25 किलो घ्यायचं आहे किंवा 1.25 पावशेर घेऊ शकता, अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. मग तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक बाजू घेऊ शकता, म्हणजे 1.25 पावशेर घेऊ शकता किंवा 1.25 किलो घेऊ शकता. तर हे मीठ घ्यायचं आहे आपल्याला, सेंध मीठ घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला एक लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे, नवीन वस्त्र असावं हे. त्या कापडामध्ये आपल्याला हे मीठ ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित या कापडाला 3 गाठी मारायच्या आहेत आणि नंतर हे जे कापड आहे गुंडाळलेले जे पुरचुंडी आहे ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला बांधायचे आहे, बाहेरून आत येताना उजव्या बाजूला बांधायचे आहे. आणि दुसरे एक अशाच पद्धतीने गाठोडं तयार करायचं आहे आणि ते गाठोडं आपल्याला तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे किंवा तिजोरीच्या वरती देखील तुम्ही ठेवू शकता, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता.
असं केल्यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा कधीही प्रवेश करत नाही, पूर्णपणे घराचं संरक्षण व्हायला मदतही होत असते. त्याच पद्धतीने अतिशय सुंदर उपाय म्हणजे थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र हे एकत्रित करायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील घालायचं आहे. पेस्ट व्यवस्थित करायची आणि प्रत्येक शनिवारी आपला जो घराचा मुख्य उंबरठा आहे तो पूर्णपणे या हळदीने लेपून घ्यायचा आहे, हळदीने आणि मिठाने लेपून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आठवडाभर आपल्या घरामध्ये जी कोणती निगेटिव्ह ऊर्जा घुसली असेल किंवा एखाद्या वाईट विचारांची व्यक्ती आली असेल, एखादं व्यक्ती समोरून चांगलं बोलत असतं मात्र मनामध्ये अतिशय वाईट विचार असतात त्याच्या आपल्याबद्दल, तर अशा वाईट विचारांचा, नकारात्मक ऊर्जेचा कसलाही प्रभाव घरावरती पडत नाही. मात्र हा जो उपाय आहे तो प्रति शनिवारी हा करण्यासाठी आहे. प्रत्येक शनिवारी अमावास्येला, पौर्णिमेला हा उपाय जर केला, छोटासा आहे मात्र या उपायामुळे आर्थिक तंगी ही पूर्णपणे नाहीशी होते, घरामध्ये पैसा टिकून राहायला सुरुवात होतो, घरामधली निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे घराच्या बाहेर जाते आणि घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास हा राहत असतो, सदैव लक्ष्मीची कृपा ही राहत असते. तर झालेली सर्व सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.